अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील मंजूर झालेली तब्बल 5490 इतकी घरकुले रद्द. ही तर गोरगरिबांची थट्टा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर होणार परिणाम. मानगावात अज्ञातांनी ऊस पेटवला. मानगावात ऊस पेटवण्याचे सत्र सुरू. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. हातकणंगले पोलीस स्टेशनचे दुर्लक्ष. पार्थ पवारांवरील आरोपांवर अजित पवारांचे मौन. पत्रकारांनी प्रश्न विचारताच दादांचा काढता पाय. पुणे पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी तहसीलदार आणि दुय्यम उपनिबंधकांचे निलंबन, तर अमेडिया कंपनीला मुद्रांक शुल्क भरण्यासाठी नोटीस. माझा पार्थवर पूर्ण विश्वास. पुणे जमीन घोटाळ्यामध्ये पार्थ पवारांचं नाव आल्याने सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, एवढे दिवस काम केलं ते दाखवा. पुण्यातील बैठकीत राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना सज्जड दम. नवा भिडू मनसेवरून महाविकास आघाडीमध्ये नवे वादंग निर्माण होण्याची चिन्हे. मनसेला सोबत घेण्यासाठी काँग्रेस प्रतिकूल. उद्धव व राज ठाकरेंच्या भूमिकेकडे लक्ष. राहुल गांधी पाठोपाठ अनिल देशमुख यांच्याकडूनही मत चोरीचा आरोप. नागपुरामध्ये मध्य प्रदेशच्या भाजपा कार्यकर्त्यांनी मतदान केल्याचा दावा काटोल. नरखेड विधानसभा मतदारसंघात 35,000 मतांची चोरी झाल्याचा आरोप. मुंबई उच्च न्यायालयाकडून महावितरणला दणका. मार्चमध्ये वाढीव केलेले वीज दर मुंबई उच्च न्यायालयाकडून रद्द. Kolhapur येथील तावडे हॉटेल जवळील धोकादायक प्रवेश कमान उतरवण्यास आज रात्री 10 वाजता होणार सुरुवात. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.